आणि मराठा समाज तर अशा आई बहीण काढणाऱ्याचा त्या ठिकाणी काय करायचं हे ठरवावं लागेल. म्हणजे मराठा समाजाची गर्दी, मराठा समाजाचे प्रश्न यावर स्वार होऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आई बहीण काढणार असाल, जरांगे खबरदार, तुम्हालाही त्याच पद्धतीचं जशाच तसं उत्तर दिलं जाईल.
फडणवीस साहेब, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी आणि माझा समाज आडमुठा नाही आहे. माझ्या सरकारी नोंदी आहेत, आमचे गॅझेटेड आहेत, त्या सगळे 26 तारखेच्या आत अंमलबजावणी करा. तुम्हाला आणखीन संधी हातातून गेलेली नाही. तुम्ही कोणाचं ऐकताल आणि तुम्ही आडमुठापणा करायला जाताल, मराठी ह्यावेळेस तुम्हाला भारी भरणार आहेत. आणि तुम्ही जर नाहीच ऐकलं, तुम्हाला जर वाटलंच सत्ता आणि सत्तेपुढे शानपण चलत नसतं, तर तुम्हाला सांगतो, जर मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीनं जरी डवचिलं तर मी सरकार हुकूम फेकणार आहे, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. मी मुलाहिजा करणार नाही. लागलेत आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आहेत, तिच्याकडे बी बघ जरा डुकून. इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो, आईला बोलत नाही. तो आई 2 लाख साडी घालीत असन म्हणून तो आई. आमच्या आई फाटक्या कपड्यातले पण ती बी आई आम्हाला प्रिय आहे. नाटकं करतो काय, काही व्हिडिओ टाकतो आणि काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे? लय लागलं का? आमच्या आईचं का नाही टाकलंस बॅड हल्ला झाला म्हणून? तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? ते कम नाही टाकलं रे, नाटकं करतो. म्हणा माझ्या आईला बोलले, तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस, चल येतोय मुंबईला. शिकवायला काय नाटकं? एक शब्द बोललो तो तू स्वतःच्या अकाउंटवर टाकतो. आम्हाला वाटलं लय शहाणा आहे, तुला वाटलं होय नेरेटिव्ह पसरीन आणि मी पुन्हा आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकलं लोक दूषित करीन. लोकाला काही देणं घेणं नाही, लोकांनी ओळखीलं आमच्या आईला हाणलं तर तू काही नाही बोलला, तो आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुला भाग. तरी पण मराठी तुटून निघतेत मुंबईकडं, नाही मोजित मराठी कोणाला. आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहित बी नाही, तरी मी शब्द मागं घेतला. आमच्या आईचं काय रे, ये अंतरवालीत येऊन बघ, चालता येते का आमच्या माया माऊलीला? आता बाजार झोपलेल्या, चल तुला दाखवतो. काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटोळं पिटोळं केलंय चौकून, नाही ऑपरेशन होत लीलावती नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे, व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू? आमच्या आई कमरात वाकल्यात, नाक तुटून गेलं, नाक फायबरचे बसविले दुसरे. म्हणा माझ्या आईला बोलले आईवाला कोणा शिकितो राय? आमच्या मराठ्याच्या आईचे पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळं. लाज वाटली बाई तुला मुख्यमंत्री येतो.
आम्हाला शिकवायला लागलास. तुला स्वतःची आई वाटती, बाकीच्या मराठ्याची आई नाही वाटत तुला? त्या पोलिसाला सस्पेंड करायचं देवेंद्र फडणवीस तो बढती दिली, यांनी बढती दिली सगळ्याला, मोठ्याला पोस्ट दिल्यात मराठ्याला हाणलं म्हणून. इतका आनंद व्यक्त केला तो. तुपल्या आईला आधी नाही बोललो मी, आधी आपल्या आईला हाणलं मराठ्याच्या तेव्हा तुपल्या आईला बोललो त्यावेळेस, आधी नाही बोललो. खानदानी अगोला आधी कोणाच्याच वाटा जात नाही. जातवान क्षत्रिय मराठीची पायदाशी. मोगम डायरेक्ट बोलत नाही कोणाला, आमच्यावर बोलल्यावर बोलतो. तुला हे बरं सुचलं, तू आता एवढाच व्हिडिओ कट करून तुपल्या आईचा तुपल्या सोशल मीडियाला टाकायचा. गॅजेट टाक ना, हैदराबादचं गॅजेट मराठी नोंदीत येत. सांग ना ओबीसीच्या नेत्याला, मी व्हॉट्सअपला टाकलंय, माझ्या सोशल मीडियाला टाकलंय की मराठ्यांचं गॅजेट आहे, सरकारी नोंदी आहेत, हैदराबादचं सातारा संस्थांचं द्यायला लागलो. हे टाक, ते काय टाकतोस? आरक्षण दे, तुझ्या आईची पूजा करतो आम्ही. हा, तुझ्या आईला बी आमचीच आई म्हणतो आम्ही, बघ म्हणतो का नाही? आणि तू पाठीमागही म्हणलो, आधी तू आमच्या आई बहिणीच्या डोक्या फोडलेत तेव्हा तुला बोललो, डायरेक्ट नाही बोललो. बंद कर रे चाळे. अरे मला नाही माहित तू इतकं रडकं आहे म्हणून, तरी मला त्या रक्तात वाटलं होतं तू रडकं म्हणून. आधी हिंदुत्वाचं रक्त म्हणला होता, नंतर म्हणला मग ओबीसीचं रक्त. कोणाचं रक्त आहे रे तो? चुकीचं बोलत नाही. ह्यो पठ्ठ तरी कट्टर हिंदू आहे, वारकरी संप्रदायाचा कट्टर शिष्य आहे. आणि बोलून दाखवलं, ज्यावेळेस युती करायची होती त्यावेळेस मुस्लिम बांधवाला जाहीर सांगितलं होतं मीडियाच्या समोर, मला माझ्या धर्माचा गर्व आहे, स्वाभिमान आहे, मी कट्टर हिंदू आहे. धर्म परिवर्तन नाही करायचंय, सत्ता परिवर्तनासाठी मुस्लिम बांधवाला आपण एकत्र येतोय. तुम्ही 5 वेळेस मस्जिदीत नमाज पाडा, तुम्हाला तुमच्या धर्माचा गर्व असला पाहिजे. मला माझ्या धर्माचा गर्व आहे. असं नाही बदली तुमच्यासारखं. एकदा जाय पाकिस्तानला नवाज शरीफच्या पोरीच्या लग्नाला, एकदा घे शहानवाज हुसेन जवळ, एकदा घे पाशा पटेल जवळ मतदानापुरता. तुमच्यासारखं नाही. खरं बोलून त्या टायमाला आम्ही उचित टोपी घातली की दाखवायची, तुम्ही नाही का घातल्या? ते आता तुमचे मोहन भागवत साहेब का काय आता जाऊन आलेत कोणत्या त्या मौलानाच्या बैठकीला 1-1.5 महिन्यापूर्वी. आता तुमचं जमतं, तुम्ही केलं की हिंदुत्व, आम्ही केलं की तेव जातीवाद. वा, कोणाला शिकवतो? इतकं रडकं नको म्हणू, इतकं रडकं नको. द्यायचं जीवावर आलं म्हणून असल्या सोशल मीडियावर टाका लागलाय तो. देवेंद्र फडणवीसच्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं जीवावर आलंय म्हणून आईचा सहारा घेऊन आईची आडुंगी लपायला लागलाय. मराठा जात अशी आहे, भावनिक आहे, आईला मानती, संस्कृतीला मानती, धर्माला मानती, अशी मराठ्यांची जात आहे.
मराठ्यांना खरं आरक्षण हे द्यायचं जीवावर आलंय म्हणून त्याचा आईचा मुद्दा त्यांनी पुढं केलाय आणि आईच्या आडून लपून मराठ्यांचा वाटोळा करायला लागलाय. नाही होऊन देणार, मराठ्याचा वाटोळा नाही होऊन देणार. ते बोललेला शब्द मी मागं घेतलाय.
परंतु देवेंद्रजींची पैदास काढणं हा विकृतपणा आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की जरांगेलाही मला विचारावं असं वाटतं. आम्ही त्यांना जरांगे दादा म्हणायचो, भावना प्रामाणिक आहे वाटायचं, परंतु या ठिकाणी आता जरांगे कसली अवलाद आहे अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारू इच्छितो की अख्ख्या समाजाला वेठीस धरायचं, समाजामध्ये त्या ठिकाणी वाद निर्माण करायचे, कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी भंग करायची आणि जसा काही आपण मराठा समाजाचा मालक आहोत या आविर्भावात त्या ठिकाणी आईवरून जर शिव्या देणार असाल तर त्या ठिकाणी अशा प्रकारचा विचार छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा कुठलाही व्यक्ती त्या ठिकाणी करू शकत नाही. आणि त्याच्यामुळं देवेंद्रजींच्या बाबतीत एवढा व्यक्तिद्वेष आहे की त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या आईवरून शिव्या देऊन मुख्यमंत्र्यांचा आईचा एक प्रकारे अपमान केलेला आहे. आणि त्याच्यामुळे च्या माईचं हरामखोर, आणि ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, सुसंस्कृत आहेत, तुझ्यासारखे अशा प्रकारचे आडेलतट्टू विना संस्काराची भूमिका आणि भाषा ते त्या ठिकाणी करत नाहीत. त्यांना हरामखोर बोलत असताना तुम्हाला आम्ही सुपारीखोर जरांगे तुला बोलू का, तुला चिंदीचोर त्या ठिकाणी बोलू का? आणि त्याच्यामुळे मला वाटतं की आपल्या अवकातीतनं आपण बोललं पाहिजे. मराठा समाज महाराष्ट्रात मोठा आहे, मराठा समाजाची ताकद आहे, ती जशी काय माझ्या बापाची जायदाद आहे अशा भूमिकेतनं त्या ठिकाणी आपण जर बोलणार असाल त्या ठिकाणी त्याला सोडणार नाही. अरे तू कोण जरांगे? त्याच्यामुळे मला वाटतं आपल्या मर्यादेत या ठिकाणी राहा, नाहीतर जरांगे तुलाही आम्ही सोडणार नाही. आज भारतीय जनता पार्टीत मराठा समाज आहे, महाराष्ट्रात मराठा समाज आहे आणि अशा प्रकारची आईवरून शिव्या देणारी भाषा महाराष्ट्रातला कुठलाही त्या ठिकाणचा सुसंस्कारित माणूस सहन करू शकत नाही. आणि त्यामुळे जरांगे आंदोलन कर, आपल्या अवकातीत कर, आपल्या क्षमतेत कर, आणि आम्ही त्या रक्ताचे त्या मातीतले आहोत. त्याच्यामुळं खबरदार देवेंद्रजी किंवा देवेंद्रजींच्या आईवरून काही बोललास तर या ठिकाणी तुला जशास तसं उत्तर देणारी यंत्रणा आम्हाला उभी करावी लागेल. आणि मग त्या माझ्या मराठा समाजाच्या आंदोलकांना, त्या सर्व संस्थांना तू फितूर बोलू नकोस. त्यामुळे तू मराठा समाजाच्या प्रश्नांशी फितुरी करू नकोस असं म्हणजे माझं नम्रपणे आव्हान आहे. आणि कुणाच्या सुपारीवरून, कुणाच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी वागू नये. आपल्या प्रश्नांवर फोकस ठेवा, चर्चा करा. एवढं करूनही सहनशील अशा प्रकारचे मुख्यमंत्री आहेत, ते चर्चा करतील, यातनं आणखी काय काय पर्यायी मार्ग काढता येतील त्यासाठी प्रयत्न करतील.
अडीच वर्ष सरकार मागच्या काळात होतं तेव्हा देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते, आता मुख्यमंत्री आहेत, परंतु टार्गेट जे आहे ते एकाच व्यक्तीला जरांगे पाटील करताना दिसून येत आहेत.
पण एक
मग यामागे तुम्हाला काही वेगळं चित्र वाटतंय का? पडद्यामागे
100% यामागे मोठं राजकीय षडयंत्र आहे. योग्य वेळी ते आपल्याला बाहेर येईलच. पडद्यामागचे खरे सूत्रधार कोण आहेत, या सगळ्याला अर्थपुरवठा कोण करतंय, कोण व्यवस्था लावतंय? कारण देवेंद्र फडणवीस राजकीय दृष्ट्या आता महाराष्ट्रामध्ये भक्कम झाले. महाराष्ट्राच्या राजकारणावर एक कमांड, पक्की मान त्यांची बसली आणि मग निवडणुकीत आपण हरवू शकत नाही. राजकीय दृष्ट्या आपल्याला त्यांना त्या ठिकाणी सामोरं जाता येत नाही. मग अशा प्रकारचा रडीचा डाव खेळून कुणाच्या तरी खाण्यावर बंदूक ठेवायची आणि आपलं इप्सित साध्य करायचं, त्यांचा हा प्रयत्न आहे. 2.5 वर्ष असताना उद्धवजी ठाकरे साहेबांनी काही मराठा समाजाचं आरक्षण टिकवण्यासाठी केलं नाही, दुर्लक्षच केलं. 30-40 वर्ष ज्यांनी या राज्याचं नेतृत्व केलं, मराठ्यांच्या नावावर राजकारण केलं, त्यांनाही त्या ठिकाणी मराठ्यांविषयी कधी आपुलकी वाटली नाही. आणि आता खांद्यावर जरांगेच्या बंदूक ठेवून देवेंद्रजींचा निशाणा आपण करता, कारण तुमचा पोटशूळ देवेंद्रजी ज्या पद्धतीने विकास करतायत, शेतकऱ्यांसाठी काम करतायत, समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतायत, त्या हतबलतेतनं हे एक मोठं राजकीय षडयंत्र आहे असा माझा आरोप आहे. आणि यथावकाश याचे संदर्भ सुद्धा बाहेर येतील.
त्यांनी माफी सुद्धा मागितलेली आहे जरांगे पाटलांनी. ते म्हणतात की माझ्या तोंडातून असे काही वाक्य गेले असतील तर मी माफी मागतो. आता माफी मागली.
मी काही असं बोललो नाही, पण बोललो असेल तरी माफी मागतो असं त्यांचं म्हणणं.
बोल से गई वो हौद से नहीं आती.
एकीकडे बोलतो बोललो नाही आणि बोललो असेल तर माफी मागतो, दोन्हीपैकी खरं काय? आणि आता तुम्ही काही बोलाल महाराष्ट्र सहन करायला बसला नाही. आणि मराठा समाज तर असे आई बहीण काढणाऱ्याचा त्या ठिकाणी काय करायचं हे ठरवावं लागेल. म्हणजे मराठा समाजाची गर्दी, मराठा समाजाचे प्रश्न यावर स्वार होऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आई बहीण काढणार असाल, जरांगे खबरदार, तुम्हालाही त्याच पद्धतीचं जशास तसं उत्तर दिलं जाईल.
फडणवीस साहेब तुम्ही बोलायला नको आता पुन्हा, आणि मी शेवटाकडे आलोय. पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला, मराठी मुंबईत यायला लागले, ते म्हणले पोलीस बघून घेते, पोलीस बघून घेते, म्हणजे धमक्या द्यायला लागले का तुम्ही मराठ्याला? मग पोराठी लाटच उसळले आता. तुम्ही गोडी गुलाबीनं काही करू शकता, दादागिरी नाही करू शकत तुम्ही मराठीची. आणि मी दादागिरी करायला मुजित नसतो. मग मी.